सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घोटी तालुक्यातील घोटी काळुसे मार्गावर शेनवड बंधाऱ्याच्या आउटलेट पाणीसाठा असलेल्या विहिरीत कांचनगाव शिवारातील ठाकूरवाडी येथील गेल्या चार दिवसापासून बेपत्ता असलेल्या दोन मुलींचे मृतदेह काल आढळून आल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. हे मृतदेह कुजलेल्या स्थितीत आढळून आल्यानं ही घटना तीन ते चार दिवसापूर्वीच घडली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. सदर घटनेचे कारण अद्याप समजू शकलेले नसून पोलीस त्या दृष्टीनं पुढील तपास करतात. कांचनगाव शिवारातील ठाकूरवाडी येथील एकोणीस वर्षीय मनीषा भाऊ पारदी आणि अठरा वर्षीय सरिता काळू भगत या दोघीजणी तीस जानेवारी रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास घरातून बाहेर पडल्याचं सांगितलं जातं. या दोनही मुली चार दिवसापासून बेपत्ता असताना त्यातील मनीषा पारदी हिच्या पालकांनी एक फेब्रुवारी रोजी घोटी पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. दरम्यान सोमवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घोटी काळुसे मार्गावर शेनवड बंधाऱ्याचा आउटलेट पाणीसाठा असलेल्या विहिरीत कुजलेल्या अवस्थेत या दोनही मुलींचे मृतदेह तरंगताना आढळून आलेले आहे. याबाबत पोलीस आता पुढील चौकशी करत आहे. या तरुणींनी स्वतःहून जीवन संपवलं की त्यांना कुणी ढकललं याचा शोध आता पोलीस घेत आहेत. दरम्यान शवविच्छेदनासाठी दोनही मृतदेह घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. घोटी पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या तरुणींनी आत्महत्या केली की त्यांच्याबाबत काही घातपात घडला याचा संशय कायम असून पोलिसांच्या तपासानंतर खरं चित्र स्पष्ट होईल अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Ghoti.